हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि जस्ट मी आता उठलेली आहेत, म्हणजे आता मला आता वाजले आहे दुपारचे 2. तर हे बघा बाहेर कसले ऊन आहे, खूप ऊन आहे. आणि मी जस्ट खिडकी दरवाजे लावून लेटलेली होती थोडीशी. स्वयंपाक वगैरे झालेला आहे, जेवण झालं, कामं झाले पूर्ण. आता मुलांना आणायचं आहे. मिस्टरसुद्धा गेले आहेत आपापल्या ड्युटीवर, मुलं स्कूलमध्ये गेली आहेत. तर आता मला त्यांना आणायला जायचं आहे. बाहेर खूप ऊन आहे. कामं झालं त्याच्यानंतर जस्ट थोडंसं आराम करत बसलेली होती, पण आता जायचं आहे म्हणून उठलेली. बघू शकता, तुम्हाला दिसत असेल वॉच त्या साईडनी आहे, त्याच्यामुळे थोडी दिसणार नाही. या केसमुळे ती अडती. तर मी सांगत आहे बरोबर. आता दुपार म्हणजे 2 वाजायला काही जस्ट 10 मिनटं वगैरे कमी आहेत आणि त्याच्यासाठी म्हणून मी व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. हा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया, तो म्हणजे आता मुलं आल्यानंतर दाखवेल. आता घर एवढं स्वच्छ ठेवून आहे, मस्त अगदी व्यवस्थित नीटनेटकं, पण मात्र मुलं आले की जस्ट 5 मिनिट लागत नाही. मला आवरायला जवळपास 5 घंटे लागतात आणि त्यांना खराब करायला 5 मिनटं लागत नाही, अशा प्रकारची कंडिशन होऊन जाते. मुलं आले की घर ओळखूच येते की आता मुलं आहेत म्हणून, इतकं बेकार करून टाकतात. स्पेशली आयु खूप लवकर घर खराब करतो. म्हणजे आता आल्यावर जेवण केलं की ते सगळं तिथंच ठेवून देतो. बेडशीट काढतो अंगावर घ्यायला, थोडंसं झोपतो म्हणून, पण तो काही झोपत नाही, इकडे तिकडे बेडशीट फेकून देतो, TV बघत राहतो, म्हणजे त्याचं असं सुरू राहते. त्याच्यामुळे जेवढं मी लवकर म्हणजे क्लीन करायला वेळ लागतो तेवढंच त्याला खराब करायला वेळ लागत नाही असं म्हणू शकतो. तर आता आल्यावर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया मुलांबरोबर आणि तुम्ही सोबत राहा. तुम्हाला चॅनल आवडत असेल तर लाईक करा आणि सोबतच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटन ऑन करा आणि येणारे माझे व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळेल, तुम्हाला लगेचच पाहता येईल. तर चला आता मिस्टरसुद्धा येतील, मुलंसुद्धा येतील, त्यानंतर मी तो व्हिडिओ आणखी कंटिन्यू करेलच. बाहेर इतकी ऊन आहे आज, अशी म्हणजे पूर्ण बघा, म्हणजे लाईट्स हे घरामध्ये मी पूर्ण म्हणजे लाईट वगैरे लावून नाही आहे, पण तरी मात्र खूप असं म्हणजे उजेड येत आहे पूर्ण या खिडकीमधनं. खिडकीचे काच लावून आहेत पण मात्र उजेड खूप आहे. उन्हाळा लागल्यासारखंच वाटत आहे. आता जस्ट काही दिवसांनी तीळ संक्रांत येईल, म्हणजे काही दिवसांनी म्हणण्यापेक्षा 2 दिवसानंतरच सोमवारची तीळ संक्रांत आहे, त्याच्यामुळे मुलांना सुट्टीच आहे. मुलांना तर उद्यापासून सुट्टी आहे, कारण उद्या आहे पॅरेंट्स मीटिंग, त्यानंतर संडे आहे आणि मंडेला आहे तीळ संक्रांत. त्याच्यामुळे आता मुलांची तर मजा आहे. 3 दिवस लगातार त्यांना सुट्टीच आहे आणि 3 दिवस माझ्या मागे असते मग त्यांचं, म्हणजे ती गेली की थोडं घर शांत वाटते, पण मात्र म्हणजे कामं थोडीशी कमी कमी निघतात, पण मुलं राहिले की तेवढं चिडचिड होऊन जाते, कारण दोघंही एकमेकांशी एवढे झगडतात की हद नाही आणि त्यांच्या मागं ओरडत राहावं लागतं. सोबतच त्यांचं ते घर खराब करणं आणखी वेगळं, हे फेकफाक ते फेकफाक अशा प्रकारे. तर चला, हे मला वाटतं सगळ्यांच्याच ज्यांच्या ज्यांच्या घरी मुलं आहे सगळ्यांच्याच घरी आहेच हे. तर मी हा व्हिडिओ कंटिन्यू करतेच मुलांबरोबर. तर चला आता मी जाऊन येते, मुलांना घेऊन येते, मग आपण करूया व्हिडिओ कंटिन्यू.
हे बघा, आता आलेले आहेत मिस्टर. मिस्टर आले आणि आमच्याकडे एक प्रॉब्लेम झाला, ते म्हणजे बोरिंगचं पाणी येत नव्हतं. तर आमच्याकडे बोर मारलेली आहे, माहीत नाही काय झालं, तर बोरिंगचं पाणीच येत नव्हतं. जे कालचं पाणी भरलेलं होतं त्याच पाण्याने सगळं चालवायचं होतं. तर ते येऊन अगदी पाहत आहेत, पण त्यांना काही जमलं नाही. तर बोरिंग काही मीटरमध्ये वगैरे असेल म्हणून त्यांनी केलं, पण त्यांनाही नाही जमलं. आखरी म्हणजे खूप मी सकाळी करून पाहिलं, बटन खूपदा ट्राय केलं, पण मलाही नाही जमलं. तर पाणी काही येत नाही आहे, त्याच्यामुळे खूप धांदल होत आहे. आणि ती काय कशी आहे तर ते तुम्हाला नंतर मिळेल. ते करून करून थकून गेले अगदी. आणि त्यांनी तिथे एक वेगळा बोर्ड बसवलेला वाटलंच, एक दोन बोर्ड बसवले असे वेगवेगळे. ते इलेक्ट्रिशियन आहेत त्याच्यामुळे त्यांना ते काम जमतं, पण बोरिंगचं काम त्यांनाही नाही जमलं. आखरी शेवटी आम्हाला दुसरे माणसं बोलवावे लागले आणि ते प्रोसिजर तुम्हाला समोरच्या ब्लॉकमध्ये दिसेल. तर आता यांनी जेवढं जमलं तेवढं काम केलं आणि त्यानंतर मग लगेचच आली मुलं. मुलं आल्यावर काही जमलं नाही. मग मुलं, हे बघा, मुलं घरी नव्हती, मी त्या तिचा तुम्हाला व्हिडिओ दाखवते. घर अगदी स्वच्छ नीटनेटकं आणि तुम्ही बघू शकता म्हणजे पूर्ण क्लीन आहे मी तर सांगितल्याप्रमाणे, अगदी सुंदर. आणि त्यानंतर मग आलेले होते मुलं. मुलं आल्यानंतर त्या घराचा अवतार बघा. आणि हा जवळपास 7-6:45चा व्हिडिओ आहे. म्हणजे मुलं तर लवकरच आली, पण मात्र ती ट्युशनला वगैरे गेली, त्याच्यानंतर आली. मग आणखी आयु बघा आपलं बिस्किट घेऊन खात आहे. बिस्किटचं रॅपर तिथेच ठेवून आहे. मग ते रॅपर थोड्या वेळाने खाली जातं, खालून बेडच्या खाली जातं, म्हणजे ते रॅपर असं घुमत राहतं सकाळी होतपर्यंत, झाडू लागतपर्यंत. तर असं आहे. आणि त्याला काही नाही, फक्त खाणं आणि TV पाहणं एवढंच जमते. तर तो आपलं ते काम आहे रेग्युलर, ते कामं करत आहे. तर इथे यांनी आणली होती मिस्टरांनी खूप सारी मोसंबी आणि ते काय मला खाऊशी वाटत नाही, तर मी काही खात नाही. सोबतच पियू काही ना काही करत राहते, ती करत आहे आपली पेंटिंग. तिला पेंटिंगमध्ये आवड आहे, तर ती वेळ भेटला तर पेंटिंग करते. त्याच्यानंतर मग मी पूर्ण घराची क्लीन वगैरे, भांडे वगैरे सगळे घासून झाले होते. आता माझ्या स्वयंपाकाची वेळ होती. तर हे बघा, हे आहे मिक्स आहे सगळं. याच्यामध्ये मेथी, उडदाची मेथी, मोठ, चणे आणि आपले शेंगदाणे वगैरे सगळं, बदाम सगळं एकत्र करते मी आणि भिजवून ठेवून देते आणि सकाळी खाते त्याला मोठ आल्यावर. त्यानंतर मी स्वयंपाकामध्ये बनवलं शेंगाची भाजी, भात आणि खीर बनवलेली होती. आणि त्यानंतर मग आता आपण बाहेर जाऊया, कारण मी सांगितल्याप्रमाणे तर बोरिंगचं काम आहे. आयूचं खाणं सुरूच आहे, आयूला लगातार सुरू आहे. 7 वाजले, सायंकाळचे 8 वाजले. म्हणजे माझ्या मिस्टरांनी काम केलं, त्याच्यानंतर त्यांनी तर केलं 3-4 वाजताच्या दरम्यान. त्यानंतर मग माणसांना बोलवलं 2, त्यांनीसुद्धा पूर्ण बाहेरची बोरिंग काढली बाहेर. म्हणजे हे जवळपास 7-8 वाजेपर्यंत काम चाललं. हे बघा, इथे पूर्ण माती वगैरे दिसत आहे, इथेच आमची बोरिंग आहे. तर बोरिंग ते गट्टू खाली दबलेली, आता आता रोड झाला आमच्याकडे, तर दबल्यामुळे ते आहे. तर मी ते थोडंसं त्या लोकांनी काम केलं, बोरिंग काढून घेऊन गेले. त्यानंतर बघा मी बनवली होती खीर. तर ही खीर आहे नवीन तांदळाची, नवीन तांदूळ निघाले की बनवते. तर ही छान मला घट्ट घट्ट आवडते, खूप अशी पातळ खीर आवडत नाही. तर हे बघा, इथे खीर बनवली आणि मी करत आहे एन्जॉय खीर. आणि त्यानंतर 9:15चा हा व्हिडिओ, तर हा आहे अगदी आज सकाळचा व्हिडिओ आहे. म्हणजे आज आहे सॅटर्डे, तर फ्रायडे आणि सॅटर्डेचा, शुक्रवार आणि शनिवारचा मिळून हा एक व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ आहे तिथे बघा, सकाळी सकाळी पिऊ काढत बसली आपले कपडे, पूर्ण पसारा काढून ठेवला तिने आणि पूर्ण पसारा काढून ती आपले कपडे व्यवस्थित ठेवत आहे. त्या दिवशी आईने ठेवले, आज पिऊनी. आणि किचनमध्ये तुम्हाला पूर्ण ओटाभर म्हणजे असं हे दिसत असेल, कारण पाणी नव्हतं, त्याच्यामुळे मी चरवी भरून पाणी आणलेलं आणि आता कसं काय करू, तर ते त्याची सुरुवात करत होती, म्हणजे भांडे वगैरे घासायची. त्यानंतर आपण आता बाहेर जाऊया. पिऊने झाडझूड करून सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे, पण हे बघा इथे पाणी, इतकं पाणी सांडून आहे आणि सोबत आयु बसलेला आहे, आज सुट्टी असल्यामुळे तर तो बसलेला आहे आपलं बूट घेऊन, कारण आज सॅटर्डे आहे, आज त्यांना सुट्टी होती, पॅरेंट्स टीचर मीटिंग. त्याला त्याच्या पप्पांनी त्याला धुवायला लावले बूटं, त्याच्यामुळे तो आहे रागात. तो मला म्हणताय कशाला दाखवत आहे तू. तर अशा प्रकारच्या हे बघा, मी रात्री दाखवली तुम्हाला, पण ते रात्री कळलं नसेल तर हे बघा सकाळी अशी त्याचं हे होणं आहे. आणि सकाळी सकाळचा हा व्हिडिओ आहे, तर सकाळी ते लोक काम करणेवाले आले आहे नाहीत, तर आता येतील. आता मी साईडच्या घरून पाणी मागितलं आणि पाणी मागून आपले जे काम आहे ते करत आहे, भांडे वगैरे, आता झाडझूड फरशी. तर इथे त्यांनी आम्हाला रात्रीचं एक ड्रम आम्ही पाणी घेतलेलं होतं त्यांच्याकडून, हे बघा, आणि एका कोणत्यात तो ड्रम ठेवला, पण त्या ड्रमाचं असं झालं की तो ड्रमही थोडासा फुटून आहे, तरी पण काम चालत आहे थोडंसं. रात्री पूर्ण ड्रम भरून होता आणि आता सकाळी थोडासा कमी आहे. त्यानंतर ड्रमचं पाणी आणून मी आपले कामं करत आहे. मिस्टर बघत आहे या टोपलीमध्ये ठेवलेले, त्यांनी एका वेळेस 3-4 किलो संत्रे घेऊन आलेले होते आणि ते बघा तिथले काहीसे खराब झाले, काहीसे मी वाटून दिले, चांगले होते तेव्हा, आणि काहीसे ते ठेवून ठेवून खराब झाले, ते बाहेर फेकत आहे. जे चांगले आहेत ते आता दोनच उरले, तर ते आता साईडने मी करून ठेवत आहे, 2-3 जे आहे ते, कारण पूर्ण क्लीनिंग म्हणजे झाडझूड वगैरे झालेली आहे, फरशी वगैरे पुसायची आहे, अशा प्रकारची आहे व्यवस्था. ते याचबरोबर मी आता करते हा व्हिडिओ कंटिन्यू. तर बाय फ्रेंड्स, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.